Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. एका खासदाराला निवडून आणण्यासाठी मी आणि वळसे पाटलांनी प्रयत्न केला, नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमोल कोल्हेंवर टीका केली. तर यांच्या विरोधात दिलेला उमेदवार निवडून आणणारच असे म्हणत अजित पवारांनी थेट दंडही थोपटले. तसेच शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हेंवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाव न घेता टीका केली. एका खासदाराला निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटलांनी जीवाचं रान केलं, तसंच आता आम्ही यांच्या विरोधात उमेदवार दिला तर आम्ही तो उमेदवार निवडूनच आणणार असे अजित पवार यांनी म्हटले. आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी किमान 35 ते 40 जागा जिंकेल असा दावा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. कुबड्यावर चालणाऱ्या पक्षाने 45 जागा जिंकण्याचा दावा बाजूला ठेवावा अशी टीका देखील संजय राऊतांनी केली आहे. माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी मुंबईत हे वक्तव्य केले. कोरोनाचे रुग्ण पुन्हा एकदा वाढल्याने दिसत आहेत. दरम्यान आता याबाबत जागतिक आरोग्य संघटनेने दक्षिण पूर्व आशिया क्षेत्रातील देशांना पाळत ठेवण्याचे आवाहन केले. कोविड-19 आणि त्याचे नवीन उपरोग प्रकार JN.1 आणि इन्फ्लुएन्झा यांसह श्वसन रोगाच्या वाढत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर WHOने लोकांना प्रतिबंधात्मक उपाय करण्यास सांगितले. एकत्र पक्ष असताना सगळ्यांचं सहकार्य होतं, आता उगाच ताकाला जाऊन भांडं लपवण्यात अर्थ नाही. आता परिस्थिती बदलली म्हणून खोटं बोलणं हे माझ्या तत्वात बसत नाही, ही वस्तुस्थिती आहे असं अमोल कोल्हे म्हणाले. तसेच अजित पवार आणि दिलीप वळसे या दोघांनीही त्यावेळी 100% प्रयत्न केले, मी हे नाकारण्याचं काहीच कारण नाही असे वक्तव्य अमोल कोल्हे यांनी केले. सुनील केदार यांचं शिक्षा सुनावणी गेल्यानंतर लगेच रुग्णालयात दाखल होणे संशयास्पद आहे. पुण्यातील ससून रुग्णालयात ज्या पद्धतीने ललित पाटीलांना तिथल्या अधिष्ठातांनी कारण नसताना दाखल करून घेतले होते तसाच हा प्रकार असल्याचा आरोप भाजप नेते आशिष देशमुख यांनी केलाय. एवढेच नाही तर या प्रकरणाची वैद्यकीय शिक्षक विभागाने चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राम मंदिरासाठी 1 कोटी रुपयांची देणगी कुणी दिली असा सवाल भाजप आमदार नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर केलाय. एकनाथ शिंदे यांच्यामार्फत उद्धव ठाकरेंनी राम मंदिरासाठी 1 कोटींची देणगी दिल्याचा आरोप नितेश राणे यांनी केलाय. ते मुंबईत बोलत होते.
कोरोनाचा नवा व्हेरिएंट धोकादायक नाही, त्याची तीव्रता कमी आहे, घाबरून जाऊ नका, काळजी घ्या असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. तसेच पुण्यात पाणी टंचाई जाणवणार नाही, पुण्याचे पाण्याचे योग्य नियोजन करणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितले. त्यासोबतच माझ्यासोबत ज्यांना यायचं आहे त्यांनी यावं, पक्षासाठी जे योग्य असेल ते माझ्यासोबत राहून करा, दोन्ही बाजूला राहू नका एवढंच सांगायचं आहे असेही अजित पवार यांनी म्हटले. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन यांनी ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र करत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी समाधान महाजन यांनी ठाकरे सेना सोडल्याबद्दल पेढे वाटून आनंद उत्सव भुसावळ शहरात साजरा केला. उत्तर प्रदेश प्रभारी पदावरून मुक्त केल्यानंतर आता काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी पदयात्रेमध्ये दिसू शकतात. भारत जोडो यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला जानेवारी 2024 मध्ये सुरुवात होते. पूर्वेकडून पश्चिमेकडे काढण्यात येणाऱ्या या यात्रेत राहुल गांधी आणि प्रियंका गांधी हे दोघेही रस्त्यावर दिसू शकतात. सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार मोठा प्रस्ताव असा आहे की राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी या यात्रेसोबत चालावे. नाताळाच्या सलग सुट्ट्यामुळे महाबळेश्वरमध्ये लाखो पर्यटक दाखल झाले आहेत. शनिवार, रविवार व सोमवार नाताळाची सलग आलेल्या सुट्ट्या आणि महाबळेश्वरची गुलाबी थंडी, हिरवागार निसर्गरम्य वातावरण, मंद गारवा अशा वातावरणात महाबळेश्वर पर्यटनस्थळी पर्यटकांची चांगलीच रेलचेल पाहावयास मिळते. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबते, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.